मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. कार्तिक महिना संपला की त्यानंतर लगेचच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असते. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवताला समर्पित असतात. त्याप्रमाणे श्रावण महिन्यासारखाच मार्गशीर्ष महिना तितकाच महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याने मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य केले जातात. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रतवैकल्य केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी देवीच्या मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबर 2024 पासून सुरू झाला आहे. या महिन्यात 4 मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहे. तर पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 5 डिसेंबरला असणार आहे, दुसरा 12 डिसेंबर, तिसरा 19 डिसेंबर, चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला असणार आहे. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे हा महत्त्वाचे आहे. भद्रश्रावाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजा करण्याची पद्धत देखील आपल्याकडे आहे. या व्रताच्या दरम्यान महिला उपवास करत असतात आणि आपल्या घराच्या, मुलांच्या, पतीच्या कल्याणासाठी देवी लक्ष्मीला प्रार्थना करत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक नियम पाळले जातात आणि त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मग ते अभ्यास असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, शेती असू द्या. तर आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, संकटे आणि दुःखांना ते सामोरे जात आहे तर ते त्यांच्यापासून दूर जावे आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख यावं हे प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकच आईला हे वाटत असतं. तर त्यासाठीच या मार्गशीर्ष गुरुवारी, कोणत्याही मार्गशीर्ष गुरुवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही पहिल्या गुरुवारी केला, दुसऱ्या गुरुवारी केला, तिसऱ्या केला, चौथ्या केला तरीही चालेल किंवा तुम्ही सलग चारही गुरुवार हा जो उपाय आहे तो करू शकता. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. प्रत्येक आईच्या समोर अनेक समस्या असतात की आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आहे तर ती आता ती खूप अभ्यास करते पण अभ्यास केलेला तिच्या लक्षात राहत नाही किंवा मग अभ्यास करून देखील पाहिजे तसं यश मिळत नाही, उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी मिळत नाही किंवा मग बघा मुलं हट्टी असतात, चिडचिडे असतात आणि मुलं मोठ्या माणसांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. तर ह्या ज्या समस्या प्रत्येकांसमोर येत असतात त्या काय येत असतात? तर बघा मुलांना नजरदोषीचा त्रास होऊ शकतो. हा नजरदोषीचा त्रास कसा? तर घरातल्यांचा किंवा बाहेरच्यांचा देखील होऊ शकतो. घरातल्यांचा, आईवडिलांचा सुद्धा नजर ही मुलांना लागू शकते, कारण मुलं हे काही अशा ॲक्टिव्हिटी करतात त्यामुळे आपल्यालाच त्यांचा हेवा वाटत असतो. त्यामुळेच हे जे नजरदोष आहे आणि त्यामुळे काय होतं, त्यांचा कुठेतरी स्वभाव हट्टी झालेला असतो, लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात किंवा मग अनेक व्यसन त्यांना लागलेले असतात, नोकरीमध्ये यश मिळत नाही, अभ्यासात यश मिळत नाही किंवा अनेक दोष, विघ्न, संकटे, अडचणी त्यांच्यासमोर आलेले असतात. ह्या ज्या सर्व समस्यांना आपण सामोरे जात आहोत तर त्या सर्व दूर करण्यासाठी गुरुवारी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघणार आहोत. तर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. आता मुली जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा तेही मी सांगणार आहे. तर मुलं आणि मुलींचं वय काय असावं, तर वयाची कोणतीही मर्यादा नाही, कितीही वय असलं त्यांचं तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले फायदेही होतील. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी घरामध्ये सुतक, पिरियड्स हे अजिबात नसावे आणि त्यानंतरच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे 5 नंतर तुम्हाला संध्याकाळी कधीही तुम्ही हा जो उपाय आहे 5 ते 8च्या दरम्यान करू शकता. ह्या कालावधीमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असतात आणि त्यावेळेस आपण जे काही उपाय, जे काही सेवा करतो तर त्याचं फळ अगणित आपल्याला मिळत असतं, कारण त्यावेळेस माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असतात. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवत असताना अगोदर खाली आसन मुलांना बसण्यासाठी द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती मुलांना बसवायचं आहे. पूर्व पश्चिम अशा दिशेने तुम्ही बसवू शकता. त्यानंतर एखादा पेपर घ्या किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही हे जे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे हा उतारा आपल्याला करायचा आहे. ह्या उतार्याचं साहित्य एखाद्या पेपरवरती तुम्ही जमा करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मिरच्या. ज्या लाल सुकलेल्या देठासगटच्या मिरच्या असतात तर त्या आपल्याला घ्यायच्या आहे. किती? तर तुम्ही 3 घेऊ शकतात किंवा 5 घेऊ शकतात. त्यानंतर तुरटीचा खडा, तुरटी सर्वांच्याच घरामध्ये असते, आपण मिठासोबत ठेवत असतो बघा आपल्या किचनमध्ये, तर तुरटी तुम्हाला ती ठेवायची आहे. किती? तर एखादा खडा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर पुढचं साहित्य लागणार आहे ते म्हणजे आपल्याला काळी मोहरी.
किंवा पिवळी मोहरी, तुमच्याकडे जी कोणती मोहरी असेल ती तुम्ही घेऊ शकता. काळी मोहरी घ्या किंवा पिवळी मोहरी घ्या, तर चिमूटभर तुम्ही ती घ्यायची आहे. त्यानंतर लवंगा, 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. साहित्य परत सांगते, लाल मिरची, तुरटी, काळी मोहरी आणि लवंगा. तर हे सर्व साहित्य 4 वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तूंचा आता आपल्याला एक उतारा तयार झालेला आहे, तो तुम्ही एखाद्या पेपरमध्ये घेऊ शकता. आता काय करायचं आहे, मुलांना बसवलं की मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे जसं घड्याळ उलट्या दिशेने फिरते तसं उलट्या दिशेने तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं ह्या वस्तू 7 वेळेस उतरवायच्या आहेत. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आल्याची गेल्याची बाहेरल्यांची घरातल्यांची जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, असा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर कापूर घ्यायचा आहे. कापूर एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा किंवा एखाद्या पंतीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवा, तो प्रज्वलित करा. थोडासा जास्त घ्या, 2 ते 3 किंवा 4-5 वड्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य तुम्हाला टाकायचं आहे आणि ते साहित्य जाळायचं आहे. जळत असताना सुद्धा आपल्या मनामध्ये हाच भाव ठेवायचा की माझ्या मुलांची अभ्यासात नोकरीत प्रगती झालेली आहे, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न संकटे अडचणी संपलेले आहे आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्यासुद्धा संपलेल्या आहे, असा भाव आपल्याला मनामध्ये ठेवून हा जो उपाय आहे तो करायचा. आता जर तुम्ही म्हणाल की आम्हाला घरामध्ये ह्या वस्तू जाळता येणार नाही तर काय करायच्या, तर तुमच्या आजूबाजूला कुठेही जिथे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल, कोणाचाही हात पाय पडणार नाही, रोडच्या कडेला एखाद्या झाडाच्या खाली, तर तिथेही तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून देऊ शकता. आणि त्यानंतर घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करू शकता. घरामध्ये जर या वस्तू जाळल्या तर मग त्यानंतर उरलेल्या वस्तू या निर्माल्यामध्ये किंवा कचऱ्यात जरी टाकून दिल्या तरीही चालेल. गावाकडे जर तुम्ही राहत असाल तर मग तुम्ही चुलीमध्ये या वस्तू जाळू शकता. त्यानंतर मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करावं, मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवायच्या आहेत. तुमच्या मोबाईलमध्ये असेल किंवा आपल्या घरामध्ये फोटो फ्रेम असेल तर त्यावरनं तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, कोणतेही जास्त साहित्य नाही. अगदी 4 वस्तूंमध्ये हा उतारा आपला तयार होत आहे आणि या 4 वस्तूंमध्ये जर आपण हा उपाय केला तर मुलांच्या जीवनातील नक्कीच सर्व दोष दूर होतील. प्रत्येक गुरुवारी तुम्ही करू शकतात किंवा महिन्यातील एखाद्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.